नगरपंचायत निवडणुकांसाठी कोल्हापूरच्या चंदगडमध्ये मोठी चुरस पाहायला मिळते, कारण की आमदार शिवाजी पाटील यांच्या विरोधात विरोधक एकवटल्याचं दिसतंय. चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आलेले आहेत, तर माजी आमदार राजेश पाटील आणि नंदा कुपेकर यांची आघाडी होती. तर चंदगडमध्ये घराणेशाहीनं जनतेची फसवणूक केल्याची टीका आमदार शिवाजी पाटील यांनी केल्याचं पाहायला मिळतंय.
विरोधात सर्व पक्ष एकवटले असून त्यांच्या माध्यमातूनही टक्कर देण्यासाठी त्यांनी आज पॅनल जाहीर केले आहे, तर याचा मुकाबला आपल्याकडून कसा करण्यात येणार आहे?
आता बघा, मागे पाहिलं असेल मोदी साहेबांच्या विरोधात 40 का 45 पक्ष एकत्र आले, त्यांचा रिझल्ट पाहिला. आत्ताच बिहारच्या निवडणुका तुम्ही पाहिलेत की अजून पण राहुल गांधीजी घरी भेटावचा नारा देत आहे. मला लोकांच्या लक्षात आलं. त्यांच्या मागून आमच्या ओवैसी साहेबांनी 6 सीटा घेतल्यात, काँग्रेस 2च्या 2वरती आहे. आता काँग्रेसचं म्हटलं तर काय आहे, फक्त चेहरे फोटो बघायचे आहेत आणि आठवण म्हणून इतिहास सांगायची अशी परिस्थिती झालेली आहे. आणि खरोखर सांगतो, आज आपल्याला ह्या राजकारणापेक्षा विकासाच्या मुद्द्यावरती, शाश्वत विकासाच्या मुद्द्यावरती आम्हाला सगळे एकत्र होतील. आणि प्रत्येकाला माहिती आहे की हेच घराणेशाही आहेत, ज्यांनी ह्याच घराणेशाहीने 40 वर्ष 50 वर्ष ह्यांनीच राज्य केले आणि ह्यांनी जनतेचं काय दिशाभूल केले, काय विकास केलेत आणि याच्या पुढे येऊन काय करणार आहेत हे लोकांना माहिती आहेत. लोक एकदम संभ्रम व्यवस्थेत नाही आहेत.